माझ्यावर संशय घ्यावा असलं माणूस मी नाही आहे. मी मी खूप निवडणुका बघितल्यात. साडी घालते म्हणून मला अक्कल नाही असं समजू नका. कोण कधी बोलतंय, कोणत्या मंचावर काय भाषण करते, माघारी काय करते, हे सगळं कळते. पंचवीस वर्ष बावीस वर्ष राजकारणात आहे मी, पण या आष्टी मतदारसंघाचं राजकारणच असे. पुन्हा हे गळ्यात गळे घालून फिरतेत बरं का मतदान झालं. हे कौतुक आहे, मला यांचं कौतुक वाटतं. मी एवढंच सांगेन की हा राष्ट्रीय पक्ष आहे, जोक नाहीये. मी पण उमेदवार म्हणून उभी होते अण्णा, तुम्ही वाईट म्हणून कशाला घ्यायला? मी उमेदवार म्हणून उभी होते, काम करणारा नसलं तरी मत देणाऱ्यांनी दिलेच ना वाईट उलटे. आता कामाचं राजकारण राहिलंय का? पण धावून जाणाऱ्या माणसाच्या पाठीमागे तर तुम्ही राहताल ना. जो माणूस गरिबाच्या धावून जातो मदतीला, जो माणूस कुणाचं काही वाईटच नाही करायचं ना. मला काय, माझं जेव्हा मी उभी होते ना अण्णा, ते राष्ट्रवादीची युती झालती, ते कुणीच म्हणले नाही की पंकजा मुंडेला आक्षेपच आहे आमचा, कारण मी कधीच कुणाच्या फटक्यात पाय घालत नाही, कुणाच्या ग्रामपंचायतमध्ये नाक घातलं नाही, कुणाला चौकशा लावल्या नाही, कुणावर केसेस केल्या नाही. मला असलं राजकारणच आवडत नाही. कामावर बोला, पक्ष वाढवा, शक्ती वाढवा. त्यामुळे हे राष्ट्रीय पक्ष आहे, जोक नाही आहे, गंमत नाही आहे. आणि आलेत ना आमचे सगळे इथे. हो विजूभाऊ, पायामुळे खाली बसलेत. लागा काम करा उद्यापासून, आजपासून कामाला लागा. आता मनस्थिती एक दिवस राहिला आहे आणि मला जिल्ह्यामधली राज्यामधली मनस्थिती चांगली वाटायली बघा. मी सांगते तुम्हाला, मीडिया पण माझ्याशी सहमत असेल, कारण या राज्यामध्ये महायुतीचंच सरकार येणार आहे, महायुतीचं सरकार येणार आहे. महायुतीचं बळ वाढवण्यासाठीच आपल्याला मतदान करायचं आहे. वीस तारखेला मतदान आहे. सुरेश म्हणले, ताई तुम्ही काहीच भाषण करू नका हो जास्त, नुसतं हेलिकॉप्टर या. कुठे गेले? तर उभे होते. मला काय म्हणले, नुसतं तुमचं हेलिकॉप्टर येते, त्यांचा एक शब्द आहे बोईंग, काहीतरी शब्द वापरत येते. ते आलं, लँड झालं, तुम्ही नमस्कार म्हणल्या की काय म्हणते ते, जय हिंद जय महाराष्ट्र, पुढे काय शब्द आहे, काहीतरी एक शब्द वापरते ते, काय काही म्हणते ते, त्यांची स्टाईल आहे. जय हिंद जय महाराष्ट्र कार्यक्रमच होते म्हणते आमचं.
मग आता माझा मी इथे हेलिकॉप्टरने आले, मी सभा दिलेली आहे आणि मी महायुतीच्या उमेदवार सुरेश धसांना आपण सर्व पूर्णपणे सहकार्य करून मोठ्या मताधिक्याने विजयी करा असं आवाहन करत आहे. मला आता इथलं माहीत नाही की काय झालं, तिकीट पहिल्या ह्याच्यात झालं नाही झालं, आता झालं गेलं, गंगेला मिळालं, तिकीट झालं, मतदान आलं उद्या तोंडावर. तरी आता माझी अशी पंचायत झाली आहे ना, मी जर आता असं केलं ना, म्हणजे मी गॉगल घालून आले आणि कुणाचं जर गॉगल चिन्ह असेल तर लोक म्हणतात बघा ताई गॉगलचाच प्रचार करायला. मी म्हणलं उशीर व्हायलाय, हेलिकॉप्टर <laughs> लगे हा घड्याळ, मला चहा पिला आता मी कुणा कोणी म्हणाल कब्बशीच आहे. माझी पंचायत झाली. मी काय जिल्हा परिषदची नेता आहे काय? हे जिल्हा परिषदचा खेळ, मी जिल्हा परिषदेला कमी नाही समजत, हे निवडणूक सिरियस निवडणूक आहे आणि मी काही चिल्लर नेता नाही ना. स्वतः उमेदवारांनी सांगितलंय, धोंडे साहेबांनी, की मला आधीच ताईंनी सांगितलं होतं तुम्हाला तिकीट नाही, त्यांनी सांगितलंय. त्यामुळं काय आता त्यांच्याकडे काही लोक असणारे असणारच आहेत, ते आधी जोडलेले आहेत त्यांना, तरी आता आम्ही आमचे कामाला लावले. तुमची स्वतःची स्वतःची शक्ती आहे, त्यात पुन्हा माझे इथं लोक कामाला लागलेत, काय पाहिजे आपल्याला अजून? आता मी काय कमी शक्तिशाली होते? या आष्टी मतदारसंघात मुंडे साहेबांना पण चाळीस चाळीस हजाराची लीड मिळालेली, आता मला बत्तीस हजाराची लीड मिळाली. एक दहा पाच हजार कमी जास्त नसते झाले तर आपली सीट लागलीच होती. पाच दहा हजार परळीमध्ये, दहा पाच हजार इथं वाढले असते तर आम्हाला कळत होतं की गेवराईमध्ये या बीडमध्ये वेगळी परिस्थिती आहे. पण आता ते विषय झाला, इतिहास जमा. आता भविष्याकडे बघा. मला असं वाटतं बाबा माझे चांगले दिवस आहेत आणि माझे चांगले दिवस असतील तर मला असं वाटतंय की तुम्हाला असं वाटतंय की जिल्ह्याचेही चांगले दिवस येतात. <coughs> मी काही कुणाचं वाईट केलेलंच नाही. ज्याच्या जीवनामध्ये जो शब्द दिलाय तो पूर्ण केलाय. सुरेश आंदेला म्हणलं होतं तीन जिल्ह्याचा आमदार करते, केलं. मी केलं म्हणजे एकटीने नाही केलं, त्यांचे चाळीस मत होते म्हणून केलं. मी काय असं उगाच खोटं बोलणार नाही. पण मी पाया पडले मधुकरराव चव्हाणांच्या, बसवराज पाटलांच्या, प्रत्येक दुसऱ्या पक्षाच्या लोकांचे पण जाऊन पाया पडले. एकदा मनावर घेतलं तर घेतलं. पण काय झालंय मी तुम्हाला सांगते, लोकांचं थोडंसं मन हे झालंय, आंबट झालंय. कारण त्या माझ्या लोकसभेमुळे मी उभीच राहिले नाही, उगाचच उभी राहिले असं झालं. इतकं जिवारी लावून घेतलं. इथं मेले रे ते पोरं, आत्महत्या केल्या. इथं सुरेशांना आम्ही सगळेच गेलतो भेटायला.
आता मी हेलिकॉप्टरमध्ये बसत होते अण्णा, आणि माझ्या कंपाऊंड गोपीनाथ गडाच्या पलीकडे कंपाऊंड वॉल म्हणून एकदम आवाज आला, छोटासा नाजूक लहान लेकरं कशा ओरडते तसं, ताई म्हणून इतका तो पोटातून ओरडत होता. मी वळून बघितलं तर आमच्याकडे एक तांडा आहे कंपाऊंड वॉलच्या पलीकडं, तर तांड्यावरचा मुलगा भिंतीवर चढून मला हात दाखवत होता. मी शपथ सांगते, माझ्या डोळ्यात पाणी आलं. काय त्या लेकराला आहे, त्याच्या ताई म्हणून जे किंकाळी त्यांनी फोडली ना, अशी हृदयाला भिडली. राजकारणामध्ये पराभव पचवण्याचं माझ्याकडे काय औषध आहे मला माहित नाही, पण मला लोकांना झालेलं दुःख पचवत नाही. तुम्ही जे जीव दिला त्याच्यामुळे जीव माझा खूप माझा सगळ्यांचा दुःखी झाला. तुमच्या चरणी मी ती आमदारकी वाहते जी मला मिळाली आहे पक्षाकडून, आणि त्या आर्त किंकाळीने ज्यांनी मला आवाज दिला त्या तांड्याला मी लहानपणापासून बघते. आधी कुडाचे घर होते, मग भिंतीचे झाले, मग चांगलं छत झालं. तिथं रस्ता नव्हता. मी प्रचाराला मुंडे साहेबांच्या दोन हजार चार पासून गेले. अक्षरशः एवढं माझं ते गोटे भरून चिखल नुसता. मी जमीन आमच्या कारखान्याची देऊन मीच रस्ता बांधला, कारण तो रस्ता कशातच बसत नव्हता. मी बांधून दिला वैयक्तिक त्यांना. लेकरांची शाळा नव्हती, अंगणवाडी करून दिली. काहीतरी करतं ना माणूस राजकारणामध्ये लोकांसाठी चांगलं. या लोकांचं जीवन बदलू शकतो अशा बकांड्या जर कोणी मारल्या मी तर ते काही योग्य नाही, ते होऊ शकत नाही. लोक म्हणतात ऊसतोड कामगारांचं आयुष्य बदलला, <coughs> विरोधक म्हणतात ऊसतोड कामगारांचं आयुष्य बदललं का, ऊसच तोडायलेत. आता कसं कसं शक्य आहे या देशामधल्या गरीबाला श्रीमंत करता येईल का अशा जादूची कांडी फिरवून? निवडणूक हाताळता येईल, जय पराजय हाताळता येईल, पण जादूची कांडी फिरवून गरीबाला श्रीमंत कसं बनवता येईल? पण गरीबाच्या बद्दल असणारी माया ती तर खरी असते ना. गरीबाच्या मदतीला धावून, सामान्य माणसाच्या मदतीला जाऊन, त्यांच्या अडचणीमध्ये सामान्य माणसाच्या जाऊन काय पंचवीस वर्ष खर्च केले, चुकलंय का? चुकलंय का? सुरेश अण्णा, एक नव्याण्णवला तुम्ही आलात, मुंडे साहेबांनी पहिल्यांदा तुम्हाला कमळ हातात दिलं, त्याच्यानंतर आता मीच दिलंय. कारण मधले पाच वर्षापूर्वी तुम दहा वर्षापूर्वी मुंडे साहेब वारले, तुमचा पराभव झाला. त्याच्यानंतर मागच्या वेळी माझा शब्द होता, मी धोंडे साहेबांना तिकीट दिलं आणि मग ते नाही जिंकू शकले.
आज तुम्ही परत कमळ हातामध्ये घेऊन आहात. ते कमळ जे नरेंद्र मोदींनी आता तीनदा हॅट्रिक करून या देशामध्ये सत्ता प्रस्थापित केली आहे, ते कमळ पाच वर्ष देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राहून पाच वर्ष त्यांनी एक रेकॉर्ड केले. ते कमळ जे आता महायुती स्थापन करून एकनाथ शिंदे साहेबांसारख्या एका म्हणजे सामान्य घरात जन्मलेला माणूस मुख्यमंत्री झालाय, ते कमळ आहे. हे कमळ तुमच्या हातात दिलंय, ह्याच्यापेक्षा काय पाहिजे? लोकांच्या दुःखावर फुंकर घालून त्यांच्या पाठीवरून हात फिरवून बोललं तर मतं मिळतील. आणि तुम्ही ते करायलात, मी बघायले गावागावात चाललात, कष्टाला तर तुमचा कोणी हातच नाही धरत. मी कधीच म्हणलं नाही कामाला भूत, माणूस कामाला भूत असं, मी पण तशीच आहे, मला रिकामच नाही बसवत. मी घरी जर असले ना, तुम्ही बाया आहे तिकडे, आता एक दोन मिनिटच घेते, माझ्याकडे वेळ नाही, घड्याळ बघायला म्हणजे मला हेलिकॉप्टरने जायचंय. तर मी घरात असले ना, मी कधीच शांत बसत नाही. मी स्वयंपाक करते, मी कपाट आवरते, आपल्याला असतं ना साड्या सगळ्या लावून ठेवा, आवरून ठेवा, शांत नाही बसू शकत मी. सतत कर्म केलं पाहिजे, सतत काम केलं पाहिजे, तर माणूस जिवंत राहतो. मग पद मागे आहे नाही मागे आहे यांनी फरक पडत नाही. लोकसभेबरोबर मागच्या वेळी निवडणूक आली आणि म्हणून तुम्हाला पराभवाचा सामना करावा लागला. मलाही सामना करावा लागला एकोणीस मध्ये, मला आत्ता सामना करावा लागला. पण आता मला वाटतं ते वातावरण तसं नाही राहिलं, वातावरण चांगलं आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की वीस तारखेला लोक, प्रत्येक मतदार योग्य विचार करून घराच्या बाहेर पडून योग्य निर्णय घेईल आणि सुरेश अण्णांना विजयी करण्यासाठी आपला मूल्य मत देईल. एवढंच मी या निमित्ताने आपल्या सगळ्यांना आवाहन करते. वेळ झाल्यामुळे मी फार भाषण नाही करत ना, अण्णांनी खूप सुंदर भाषण केल्यामुळे मला काही <coughs> भाषणाची आता आवश्यकता वाटत नाही. मी तुमची रजा घेते आणि सगळ्या कार्यकर्त्यांना सांगते, कामाला लागा.